नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाच मधून सर्वांना धक्का देणारी एक बातमी समोर येत आहे. बिग बॉस मराठीचा होस्ट म्हणून फुसका असं म्हणत रितेश देशमुखला ट्रोल केलं जात आहे. प्रेक्षक रितेश देशमुखवर प्रचंड संतापले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे पूर्ण प्रकरण. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आहे. पहिल्या चार सीझनचं सूत्रसंचालन महेश मांजरेकर करत होते. मात्र यंदाच्या सीझनसाठी अभिनेता रितेश देशमुखची सूत्रसंचालक म्हणून निवड करण्यात आली. टास्क दरम्यान आणि त्यानंतरही स्पर्धकांमध्ये अनेक वाद होताना पाहायला मिळत आहेत. तर आठवड्याअखेर भाऊचा धक्का या एपिसोडमध्ये रितेश त्यांची शाळा घेतो. बिग बॉस मराठी पाचचा टीआरपी सुद्धा चांगला असल्याचं कळतंय. मात्र अशातच नेटकऱ्यांनी रितेशवर नाराजी व्यक्त केली आहे. नुकत्याच पोस्ट केलेल्या एका प्रोमोवर कमेंट करत नेटकऱ्यांनी रितेशवर टीका केली आहे. जान्हवीने सूरजला शिव्या दिल्या, त्या क्यूट केल्या, मग भाऊच्या धक्क्यावर त्यावर का बोललं गेलं नाही? कुठे गेला तुमचा फेअर शो? कुठे गेली तुमची लॉयल्टी? असं एकाने लिहिलंय. तर रितेश देशमुख होस्ट म्हणून अगदीच फुसका वाटतो असं दुसऱ्याने म्हटलंय. एवढा चांगला टीआरपी मिळाला आहे पण वीकेंडच्या डावाला कंटाळा येतो असं एका युजरने लिहिलं आहे. रितेश सर थोडं बोला ना अजून, सारखं काय महाराष्ट्र महाराष्ट्र करता, पुढे पण बोला ना, खूप मुद्दे आहेत पण तुम्ही त्यावर बोलतच नाही, तिकडे कोणाला सॉफ्ट कॉर्नर देताय, अशाही प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. रितेश देशमुखच्या होस्टिंगवर संपूर्ण महाराष्ट्र भडकला असून आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहे आणि त्यांच्यावर आपली नाराजी देखील व्यक्त करत आहे. रितेश देशमुखवर बरेच प्रेक्षक नाराज असल्याचं या कमेंट्सवरून दिसून येत आहे. तर काहींनी महेश मांजरेकर यांना परत आणा अशीही मागणी केली आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.